Hello माझ्या सोन्या, welcome welcome to the world of mathematics. आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये बाळा आपण हा क्वेश्चन नंबर थ्री मधला फिफ्थ क्वेश्चन बघूया बाळा. बघ काय म्हणतंय. बघ, हे दोन इक्वेशन तुला दिलेले आहेत, मी ऑलरेडी सगळं लिहून ठेवलंय, कारण की थोडंसं आपल्याला वेळ कमी लागेल, बाकी काही नाही. बघ, four m plus six n equal to fifty four आणि three m plus two n equal to twenty eight, बरोबर आहे सर. मग दिलेले दोन्ही equation a one x plus b one y equal to c one आणि a two x plus b two y equal to c two या फॉर्ममध्ये आहे की नाही भाऊ? बिलकुल आहे सर. मग मला सांग माझ्या बाळा, ए वन ची व्हॅल्यू काय झाली? फोर झाली. बी वन बी वन ची व्हॅल्यू काय झाली? सिक्स झाली. सी वन ची व्हॅल्यू काय झालं sir? Fifty four. A two three, B two two, C two twenty eight. कळालं का? हो सर. आता डी फाइंड करायचंय. ई बाबू, A one A two, A one काय आहे? फोर. ए टू काय आहे? थ्री. बी वन काय आहे? सिक्स. बी टू काय आहे? टू. कळते का बाळा? बघ आता फोर म्हणते तुला आपण प्रोडक्ट बनवू. बार four into two minus six into three. कळाला का? फोर टू the किती झालं sir? Four two the eight minus किती आलं? एटीन. मग एट मायनस एटीन ह्यांचं जर तू सॉल्व्ह केलंस पुढं तर काय मिळेल? मायनस टेन, बरोबर आहे का? म्हणजे डी ची व्हॅल्यू काय मिळाली? Minus ten. आता तुला डीएक्स फाइंड करायचंय. चल बाबू, सी वन सी टू काय आहे? Fifty four. C to काय आहे? Twenty eight. B one B two काय आहे सर? सिक्स. हे काय आहे? टू. इथपर्यंत काय अडचण आहे का? आता बघ बाळा, फिफ्टी फोर आणि टू चा काय करायचंय? मल्टिप्लिकेशन. बघ बाळा, fifty four into two minus six into twenty eight. कळायला लागले का? मग मला सांग माझ्या सोन्या, काय येईल? Two four the eight, two five the ten. इथपर्यंत काय अडचण आहे का? नाही sir. Six eight the forty eight, carry किती आलं? Four. Six two the twelve, twelve plus four किती झालं सर? सिक्स्टीन झालं. मग one zero eight minus one six eight किती आलं बाळा? सर हा मायनस सिक्स्टी आलो. समजायला लागले का माझ्या सोन्या? हो सर. आता A one A two C one C two कुणाला फाइंड करायला आपण असं करतो? डीवायला फाइंड करायला. मग मला सांग, ए वन ए टू काय आहे? फोर. ए टू काय आहे? Three. C one C two, C one काय आहे? फिफ्टी फोर. सी टू काय आहे सर? Twenty eight. बरोबर आहे का माझ्या पिल्या? हो सर. मग मला सांग बाळा, आता काय करशील sir? Four into twenty eight, बरोबर आहे का? आणि पुढे काय करशील sir? Minus fifty four into three.
इथपर्यंत कळालं का? बघ, four into twenty eight minus three into fifty four. मग मला सांग माझ्या सोन्या, four two the four eight the किती? थर्टी टू. कॅरी किती आलं? थ्री आलं सर. इथं टू ठेवलं, इथं three. Four two the eight, eight plus three किती आलं? इलेवन आलं सर. कळायला लागले का? मग आता मग मला सांग, थ्री फोर the किती सर? ट्वेल्व. कॅरी किती आलं? वन. थ्री फाईव्ह the fifteen, fifteen plus one किती सर? सिक्स्टीन. म्हणजे one hundred twelve minus one hundred sixty two. मग आन्सर किती आलं सर? Minus fifty. काय अडचण आहे का? परत सांग, काय अडचण आहे का? बिलकुल नाही सर. मग आता तुला बाबा डी मिळाले, डी एक्स मिळाले आणि डी वाय मिळाले. मग तू एक्स व्हॅल्यू फाइंड करू शकतोस. D x by D. D x किती आलं सर? Minus sixty. D किती आले? Minus ten. हा मायनस मायनस प्लस झालं, झिरो झिरो कॅन्सल झालं. एक्स इक्वल त्याला सॉल्व्ह केलं तर किती आलं? सिक्स. मग y is equal to D y by D. D y किती आहे सर? Minus fifty. D किती आहे सर? Minus ten. मग याला सॉल्व कर, किती आलं बाळा सर? हा प्लस फाईव्ह आलं. किती आलं? Plus five. Answer लिहायला मात्र विसरायचं नाही. का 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 बरं सर असं? बाळ, हा क्वेश्चन तीन मार्काला पडू शकतो बाळा. कळायला लागले का? आता तीन मार्क कसे डिवाइड करतात मी तुला ते सांगतो. बघ, तुला A one, A two, B one, B two, C one, C two याची व्हॅल्यू लिहायला तुला इथं असतं बाळा अर्धा मार्क. कळायला लागले का? डी, डी एक्स आणि डी वाय यांची व्हॅल्यू लिहायला प्रत्येक स्टेपला असतो अर्धा मार्क. इथं अर्धा मार्क, इथं अर्धा मार्क, इथं अर्धा मार्क, म्हणजे half mark, half mark, half mark, half mark. किती झाले? टू मार्क झाले. आता तुला हे फॉर्म्युला लिहायला असतो बाळा अर्धा मार्क. किती झाले? आणि ह्याच्यात व्हॅल्यू ठेवून आन्सर काढायला असतो अर्धा मार्क. किंवा जर तुम्हाला जमलं तर एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायला ते आणखीन प्लस अर्धा मार्क देऊ शकतात. काही काही जर जमलं तर हा आन्सर लिहा म्हणते, त्याला मी अर्धा मार्क देऊ. खतरनाक कार्यक्रम आहे. कळायला लागले का? त्याच्यामुळं इथं ते थोडंसं अर्धा मार्क फ्लक्च्युएट होऊ शकतं. त्याच्यामुळे लिहायला काय आपलं काय पेन्सिल पेन काय खतम होऊ लागले का? नाही होऊ लागले सर. मग लिहा ना, एक्स इक्वल टू किती? सिक्स. वाय इक्वल टू किती? फाईव्ह. Are the solution. कळायला लागले का? काही अडचण आहे का? नाही सर, बिलकुल नाही. हे तुला वाटल्यास स्क्रीनशॉट काढून घे. आणि बाळा, जर तुला काही डाऊट असेल माझ्या सोन्या, तर हा जो नंबर आहे माझा seven seven five seven eight two seven nine seven seven, आपल्या हक्काचा मास्तर समजून तुम्हाला कॉल करू शकतोस, है ना, तुम्हाला मेसेज करू शकतोस. तुझा डाऊट मी माझ्याकडून शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करेल बाळा. कळायला लागले का? ही पूर्ण महाराष्ट्राच्या पोरांना माझं सांगणे, मॅथवर प्रेम करा, मॅथ मॅथची तुम्ही प्रॅक्टिस करा, तुम्हाला मॅथमध्ये शंभरपैकी शंभर मार्क्स पडल्याशिवाय राहणार नाही माझ्या पिल्लांनो.